आयोजकासाठी उत्तर सोलापूर RPI अध्यक्ष बाळासाहेब जगताप यांच्याकडून 1100 रुपये. एक राजाभाऊ 1100 रुपये. RPI उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बाबासाहेब जगताप. हो, राज उन्हाळे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. एक राज्यस्तरावरती विनर पैलवान आहे. शाबास, कब्जा घेतला विकास धोत्रे. दाना वाघानं चप्पल चिच्च्यावरती कब्जा घेतला. हे बंदपट्टे तोंड म्हणतो तुझा. शाबास, कोणी बोलायचं नाही आता. अचानक वस्तात व्हायचं नाही आणि तुझा अजून टाइम आहे वस्तात व्हायला. सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल अभिनंदन. हो हो, शाबास, एक चाक हो, आणि एक चाक वरती विकास धोत्रे विजय झाला. विकास.